Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा येथे डॉक्टर राहुल सोनवणे यांच्या नेतृत्वामध्ये सटाणा शिवतीर्थ येथे रास्ता रोको आंदोलन. गेल्या मे महिन्यापासून उन्हाळी कांद्याचे भाव उत्पादन खर्चापेक्षा देखील कमी आहेत. शेतकऱ्यांच्या मनात नैराश्याची भावना तयार झाली आहे. बदलत्या हवामानामुळे शेतकरी संकटात सापडलेला आहे. त्यात विकलेला कांदा खरेदी रास्त भाव मिळत नाही. अशा दुहेरी संकटात शेतकरी सापडलेला आहे. या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रियेत म्हटले की नाफेड आणि NCCF मार्फत कांदा समुद्रात फेकावा, बाजारात आणू नये. बाजार समिती कांद्याचे दर मोठ्या प्रमाणात कमी झाल्यामुळे शासनाचा बाजार हस्तक्षेप MIS योजना तातडीने राबवावी. त्यात कांदा प्रति क्विंटल 3000 रुपये प्रमाणे दर द्यावा. चाळीत साठलेला कांद्याला विमा मिळावा व बँकेचे तारण कर्ज मिळावे. या कृषी मूल्य आयोगाचे सदस्य दीपक पगार आंदोलनात रयत क्रांती संघटना जिल्हाध्यक्ष प्रवीण अहिरे, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी, प्रहार जनशक्ती पक्ष तालुका अध्यक्ष गणेश काकुळते, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटना तालुका अध्यक्ष सुभाष शिंदे, व्यंगचित्रकार किरण मोरे, स्वाभिमानीचे कुबेर जाधव यांनी पाठिंबा दिला. यावेळी केशव सूर्यवंशी, देविदास अहिरे, भास्कर बागुल, किरण मोरे, भिका जाधव, लालचंद सोनवणे, किरण मोरे, भिका जाधव, लालचंद सोनवणे, संजय सोनवणे, विठ्ठल महाजन, विवेक सोनवणे यांच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सटाणा येथील PI Yogesh Patil व त्यांचा स्टाफ यांनी पोलीस बंदोबस्त पार पाडला. वंदे महाराष्ट्र TV news, Vaman Shinde, प्रतिनिधी, नामपूर, सटाणा.
परंतु निर्लज्ज आणि निष्पाप लोकांचा बळी घेऊन सरकारला काय मिळतं, हा मोठा प्रश्न झालेला आहे. तुम्ही भाजपचं जाऊ द्या, केंद्रात राज्यात कोणाचंही सरकार येऊ द्या, प्रत्येक सरकार हे शेतकरी विरोधी आहे. हा आतापर्यंतचा इतिहास आहे. राष्ट्रकर्त्यांनो, आम्हाला तुमचं जास्त नको, आम्हाला फक्त रास्त मागणी करत आहोत आम्ही. आणि तुम्ही AC मध्ये बसून, कॅबिन मध्ये बसून शेतकऱ्यांचे नियोजन किंवा तुम्ही भाव करू शकत नाही, तर रस्त्यावरून तुम्हाला शेतकऱ्याच्या बंडावरून तुम्हाला शेतकऱ्याची काय होत आहे हे तुम्हाला समोर पाहावं लागेल. शेतकरी बंधूंनो, आम्ही जवळजवळ 2 जुलैला शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आपले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. त्यानंतर नाशिक जिल्हा कांदा उत्पादक शेतकरी संघर्ष समितीची स्थापना केली. 27 जुलैला दीपक बापूजी शेतकरी संघटना आणि रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातलं सर्वात मोठं आंदोलन, जवळजवळ पूर्ण महाराष्ट्र आणि 10 कोटी जनतेने ते आंदोलन पाहिलं. आणि असा दिवस आम्ही निवडला तात्या की ज्या दिवशी नागपंचमी होती, की सरकारला लाज वाटली पाहिजे की माझा शेतकरी सणासुदीच्या दिवशी सुद्धा कांदा भाकर खायला आमच्याकडे न्याय मागायला येतो. का शेतकऱ्यांची अशी अवस्था आहे? अरे पिकवणार आम्ही, कमवणार आम्ही, आम्हाला काय मिळत नाही. जर आम्ही 10 दिवस तिकडं बंद केलं, मार्केटला माल जाऊ दिला नाही, तर तुम्ही कॉम्प्युटर खाणार नाही, कॅल्क्युलेटर खाणार नाही, मोबाईल खाणार नाही. शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला माल तुम्हाला खावा लागेल. आणि मी या माध्यमातून अल्टिमेट देतो की नाफेड एनजी शेपचा जो कांदा बाहेर पडणार आहे, तो तो कांद्याचा ट्रक आम्ही पेटवल्याशिवाय राहणार नाही. भले आम्हाला फाशी झाली तरी शेतकऱ्यांसाठी हुतात्मा व्हायला आम्ही तयार आहोत. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय जवान, जय किसान.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.